तुम्हाला वाटेल मी रसाच्या गुऱ्हाळात आलोय, पण नाही. लहान मुलांना चॉकलेटच्या फॅक्टरीत सोडल्यानंतर जो आनंद होईल तो मला इथं आल्यानंतर होतो, कारण मी मेरठला आलोय बॅट मॅन्युफॅक्चरिंग फॅक्टरीमध्ये. माझे मित्र आहेत अनिल सरीन, हे अशा छोट्याशा शेडमध्ये यांनी काम चालू केलं आणि आज मोठी फॅक्टरी झालेली आहे. इथं बॅट घडताना बघून जो आनंद होतो हा मी खूप वेळा घेतलाय, पण दरवेळेला इथं आलं आणि ही प्रोसेस पाहिली की वेड लागतं. भारतीय कारागिरांना तोड नाही. बॅट तुम्ही जर का पाहिली तर यावरती कुठलाही मार्क नाहीये. सुंदर चेहरा एखाद्याचा असावा तशी या बॅटचं लाकूड जे आहे ते अप्रतिम आहे, अप्रतिम. सांगितलं जातं ही कुशल मेंडिससाठी बनवतात बॅट.
जमतंय Lele अजून जमतंय.
जमतंय जमतंय. ही कपड्यांची फॅक्टरी नाहीये, ग्लोव्ज बनवले जात आहेत. कारागीर हे सगळे निष्णात आहेत. दिल्लीला टेस्ट मॅच कव्हर करायला आलो आणि जे दोन दिवस मिळाले, कारण मॅच तीन दिवसात संपली, वेळ वाया घालवायचा नाही. मला मेरठला यायला खूप आवडतं, कारण इथे हे सगळे क्रिकेट मॅन्युफॅक्चरर्स मला भेटतात. अनिल सरीन, मैं आपको बोलता हूँ, अनिल जी कितने साल हो गए हमें दोस्ती किए हुए?
Hi, hi. I think thirty years, maybe thirty years.
और और <laughs>
And really pleased to meet uh, Sunandan after a long time.
यांच्या छोट्याशा शेडपासनं मी यांचा व्यवसाय वाढलेला पाहिलाय. आणि प्रकाश, आता फक्त हे दाखव, हे वैभव आहे, हे वैभव आहे स्टॅनफर्डचं. पंचवीस वर्षामध्ये मेहनत करून माणूस आपला ब्रँड क्रिकेट इक्विपमेंटमध्ये काय उंचीला नेऊ शकतो त्याचं हे जिवंत उदाहरण आहे. अनिलजी, देख के दिल भर गया मेरा. Thank you so much, thank you so much.